कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायत हद्दीतील बाणेवाडी खालचा फगार वठार आणि गुरववाडीतील घरांवर झाडे पडून मोठं नुकसान झालंय. दरम्यान घरांवर झाड पडल्याचं वृत्त समजताच सरपंच फरीदा काझी यांच्या सूचनेनुसार ग्रामविकास अधिकारी वासुदेव सावके आपल्या आपत्कालीन टीमसह घटनास्थळी रवाना झाले आणि त्यांनी तातडीने झाडे बाजूला करण्याचं काम केलंय.
हा बोला, हा बोला. कधीला? मोठा कामरी बेन यायचा ह्या का आणलं? जनावर किती आहेत बघ. चौकात काटेला हे घेऊन येतो.
पण जरा. हां, चलो. अरे वा.
भाऊ इकडे, इकडे, इकडे शिकवतो इकडे.
घरी कोण असेल आई असेल मग सांगून ठेव फोन करून जरा.
अरे दुर्ली कोणाच्या घरात आले? टीव्ही वाले आले तेव्हा धुरली आली की काय?
शिरगाव येथील घरांवर झाड पडून मोठे नुकसान झाले असले तरी जीवितहानी मात्र टळली असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी वासुदेव सावके यांनी कोकण 24 तास न्यूज चॅनलजवळ बोलताना दिली.
काय आपल्या कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये काय काय नुकसान झालं?
ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव ताजी रत्नागिरी या ठिकाणी काल भरपूर पाऊस झाला आणि वारं वादळ 3:30 ते 4च्या दरम्यान आलं. त्यामध्ये गुरववाडीमध्ये जी लिंगायतवाडी आहे, नरेश गुरव यांच्या घरावर 3 माड पडून त्याच्या घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जीव वाचलेला आहे. माळा असल्यामुळे त्या घरावर कौलं तुटून लाकडं तुटलेले आहेत. माळ्यामुळे ते झाड खाली गेलेलं नाही, अन्यथा जीवितहानी होण्याचा संभव झालेला होता. त्याचप्रकारे फगरवटार या ठिकाणी श्रीमती लिंगायत मॅडम यांच्या घराजवळील झाड पडून श्री आंबेकर यांच्या घरावर पडलेलं आहे. त्या ठिकाणीसुद्धा फार नुकसान झालेलं आहे. हो, तसेच बाणेवाडी या ठिकाणी विनायक पवार यांच्या शेतातील झाड पडून श्री पायरे यांच्या घराजवळील श्री मिलिंद बाणे यांचा जे खोका होता त्या खोक्यावर पडून त्या खोक्याचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. व अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी रस्ते खचलेले आहेत, झाडं पडलेले आहेत आणि आपत्कालीन समिती जी आहे ग्रामपंचायत शिरगाव कार्यालयातली सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व जी आपत्कालीन सदस्य आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत करून त्या घरावरील पडलेले झाड व झाडे तोडण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे व लवकरात लवकर लोकांना दुःखातून बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्या लिंगायत यांच्या घरी जे झाड पडून नुकसान झालं त्याच्या घरातलं पूर्ण धान्य नुकसान झालेलं आहे, तरी ग्रामपंचायत त्यांना धान्य एक महिन्याचं धान्य घेऊन देईल व आज पुरवठा करण्याचा प्रयत्न करणार आहे. कायदेशीर आपण तिन्ही ठिकाणचे पंचनामे करून तहसीलदार साहेब याचकडे पाठवलेले आहेत आणि जास्तीत जास्त त्यांना नुकसान मिळावे, कारण कमीत कमी 3 माड आणि 2 दुसरे माड असे 5 माड आणि घराचं कमीत कमी 4 ते 5 लाखाच्या वर नुकसान झालेलं आहे, तरी तेवढं शासनाने लवकरात लवकर देऊन त्यांना मदत करावी अशी आमची विनंती आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.